गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. छान असं थंडगार मस्त वातावरण सुटलंय. वार तर बघा, वार आज लय सुटले. काय भानगड आहे काय माहिती, का कुठेतरी पाऊस चाललाय त्याच्यामुळे वार सुटले, पण गार वार सुटले.
कुठं चालला पाऊस?
वरती पाऊस चाललाय ना तिकडे.
होय.
हो सांगितलं होता ना, मग तिकडं पाऊस वर पडत असेल म्हणून इकडं वारं सुटले गार मस्त गार.
गार हवा सुटली.
हो काय चाललंय गे?
चपात्या चालल्या त्या, यांना जायचंय लवकर.
अण्णा आज कुठं खेळायला जायचंय काय अजून? काय 8 दिवस झालं रोज एक खेळायचा जातोय.
रोज एक काल ज्ञानूची गडबड आज अण्णाची.
काल ज्ञानू गेलती, आज अण्णा कुठं जायचंय काय माहिती, अण्णा काय म्हणलाच नाही अजून.
म्हणलंच नाही ना.
मला तर काही सांगितलं नाही, त्याच्यामुळे माझं बाहेरचं कामावर आत्याच्या चपात्या झाल्यात पा.
झाले आता काय करते बसून, तेवढंच कुण्या काय कुण्या काय.
हो
गुरं बांधायची, झारवट करायची आणि
सगळंच करावं लागतंय, काय करता, धूर लागतोय खाली बसती.
धुणं धुवायचं परत ना.
धुणंही काय धुवायला गेलीत नाही अजून.
हं?
बाहेरचं घर वटा हे झाडून काढून केर भरला, गुरं बांधून आली, म्हणलं चला काय चाललंय बघा.
झालं चपात्या म्हणलं घ्यावात करून.
कालवण झाले, घेवड्याची शिंग केली आहे.
तू कवा लाटायची आणि तू कवा हे करायची, म्हणलं आपलं घ्यावात करून. पोरं जायची, पोरं जात्यात उपाशी आणि आपण बसायचं म्हणलं की मग सगळी तारांबळच.
हो
मग त्या परशी काम करीत राहिल्यावर सगळ्याच उरागतं पटापटा.
हो, तर दुसरी पण काम आहे त्यात, आमचं रानातली कामं चालू होते 2 दिवसांनी, त्याच्यामुळं काय घरचं उरकून घेतो या पटापटा.
हम्म.
गणपती बसायच्यात परत न आलं 2-3 दिवसा.
गणपती गणपती गौराया घट पोळा पोळा सण केलं गोळा.
हो आमचा परत पोळा येतो, पोळा झाला की घट बसत्या दुसऱ्या दिवशी.
आखी तीन सणाची निचिती, आखी ती झाली की सणाची निचिती होती आणि पोळा आला की सण गोळा होत्यात.
होय, महिन्याला 15 दिवसालाच एक सण आहे ना.
हा मग आहेत निचिती. काय करायचं पण करावंच लागतंय, बायांना त्रास आहे या. आणि
सण मग आपलं पारंपरिक सण काय सोडून द्यायचं का?
कुठलं झालं तरी बायांना त्रास आहे, कशाचा झालं तरी बायांना. आता गटाचं आलं मग काय ती चुकलंय का सारुणन सुरुनन धुनन दानन चिंध्यान बोतरन.
दसरा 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 काढायचा सगळ्यांना, दसरा काढायचा म्हणल्यावर कळतं.
दसरा सुरूच झाला आता बा पितरपाट.
नाही गणपती संपल्यावर हे असतं ना,
परत ना आलं माळ.
तेच की मग पित्राचा पंधरावडा.
हम्म.
गणपती उठल्या वाजते तर नंतर ना मग असते सगळे कामं चालते ती. तर चाललाय मस्त असा स्वयंपाक तर झालाय.
कसं असतं, केल्या बघार तर मार्ग नाही कुठली गोष्ट. नियम आहे ती परंपरी नियम जपावंच लागतात आणि नाही नियम जपायचं कसं?
काय आपणच जपतोय सगळे जपतात,
सगळ्यांना जपा, सगळ्यांना त्रास आहे ग.
सगळीच करतात काम काय.
हा कोण बिगर त्रासाचं आहे सगळ्यांना. आणि ज्याला नोकरीला जायचं परत ना
तसं काय नसतं आत्या, सगळे नोकरीला जायचं असतं तर ती करतात.
आणि गाणगापूर, त्या ह्याच्या गाणगापूरच आलं मी, तिकडं आदमापूरला गेलती त्या ह्याला. तर एक ताई म्हणली, मी रेसमाचा हिडीव बघती, तुम्ही रेसमाची सासूबाई का? तर म्हणलं हो. आणि म्हणल्या तुम्हाला ओळखलं म्या, अश्विनीची रेसमाचा मनीषा तुमची मुलगी का? तर म्हणलं मनीषा माझी मुलगी या. म्हणल्या रवी शिंद्याचा बघती. परत ना सगळ्या बाया बऱ्याच गोळा झाल्या आणि मग भेटल्या मला सगळ्या. आणि मग आणि त्या मेंढक्याला गेल्यावर तिथं बी भेटल्या. परत ना बाळूमामापाशी गेल्यावर तिथं बी बाया भेटल्या. आणि मग त्यांनी ओळख सांगितली. तर सगळी मग म्हणली तुम्ही, आम्ही तुमचं रोज नित्यनियमाने हिडीव बघतो, लय आम्हाला आवडत्यात आणि असंच बघत जा सगळीजण. आणि मग ती बिचारी वाजू बोलली, हा म्हणले अहो तुमचं लय हिडिओ आम्हाला आवडते इथं.
म्हणजे कुठं गेलं तरी माणसं ओळखतात होय तुम्हाला.
वळखते ती अगं, लांब येते ती, म्हणजे सांगते ती तुम्हाला वळख लांब ना.
हो बघा बरं मग.
हा, आणि आधी म्हणल्या तुम्हाला कुठंतरी पाहिल्यावाने वाटतंय हो, ध्यानात नसतं.
पण ध्यानात नसतं हो येत त्यांना.
हा
मग ओळखल्यावर ओळख दिली की.
हा, दिली की ओळख त्यांनी, जवळ आल्या विचारलं.
आणि मग होय.
हो, 2-3 जाग्यावर भेटल्या ताई मला.
हा.
तर सगळ्यांनी ओळख सांगितली.
होय.
हा, आणि एक आदमापुरात बारीला लागली होती, तर लय गर्दी खूप बारी होई मोठ त्या हॉलमध्ये. तर तिथं बी एक जण भेटलं, त्या बारीतनं हाक मारली, ताई म्हणल्या अहो तुम्ही म्हणल्या रेसमा ती तुमचा व्हिडिओ बघतो म्हणल्या, तुम्ही सासूबाई का रेसमाची न अश्विनीची.
हा. होय.
परत ना एक जण म्हणलं तुम्ही का मनीषाची आई आहे का? मी म्हणलं हा मनीषाची आई मुलगी माझी म्हणलं ती.
<laughs> जे ते जे त्याचे व्हिडिओ बघतात ते तशी नाव घेऊन सांगतात. कसं असतं?
आणि म्हणल्या तुमची मनीषा लय भारी या, मसाल्याचा धंदा या, खूप आवडती आम्हाला तुमची मुलगी, अहो लयच भारी आहे म्हणल्या. आणि तुमच्या सुना बी लय भारी त्या सांगत होत्या आपल्या, जिथं तिथं गाठ पडली की जिथं तिथं वळखते ती.
नाही ओळखते ती.
हा, आणि
कसं रोज रोज बघण्यात आलं ना माणूस, ते माणूस नक्कीच कुठं गेलं तरी ओळखतात. माणूस ओळखून आला तरी आवाजावर ओळखतात.
आणि आणि एक जण इष्टीत चढतानीच म्हणलं अयो अश्विनीची न रेसमाची आई सासूबाई. अहो म्हणल्या तुमचा आम्ही व्हिडिओ बघतो म्हणल्या.
काय काय लाजतात बोलाय, काय काय बोलत नाही बरं का, पण कमेंट करून सांगतात आम्ही हिथं हिथं बघितलं होतं तुम्हाला.
हा होय.
आम्ही त्या दिवशी कन्हेरीच्या जत्रेला गेलतो ना आपण, त्यावेळी 2-3 जणांनी कमेंट टाकले की आम्ही आम्ही तुम्हाला बघितलं होतं.
आणि मग मला बोलायचं का नाही आम्हाला?
नाही काय काय लाजतात त्यामुळे बोलत नाही तर असं.
काय लाजायचंय तेव्हा, उलट कसं असतं एकामेकाची आवड निर्माण झालेली असती. आणि काय शेवट माणसाच्या जन्मात अर्थ एका आज आहे तर उद्या नाही.
एकदाच इथून एकदाच जातोय मनुष्य जन्म आहे, शेवट काय राहे माणसाच्या जन्मात काहीच नाही. आणि घेतलं तर सगळे, नाही घेतलं तर काहीच नाही, त्यात अर्थच नाही शेवट.
हो. हम्म.
हाय का नाही?
काहीच नाही, असू द्या.
कसं असतं, माणसाने हाय तोपर्यंत सगळ्याला नीटनेटकं राहावं.
हात दुखायला लागलाय.
हा.
चला, असू द्या.
हा.
सगळ्यांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चाललंय बाहेर, ती अण्णाला जायचंय, त्याच्यामुळं त्याची पॅन्टीला काय हुक्का काय बसवायचं राहिले परत म्हणून मम्मी बसली तिकडंच गप्पा हाणत आणूक वारडायचा. आ दुसरी घातली वैर.
पेंट तिथं गेला
काय आज कुठला खेळ आहे सांग?
खो खो.
खो खो.
मरणाचा खेळ झाले तर.
लय खेळ खेळ होय. जे कोणी आपण आणि लाईट बंद कर, आतमध्ये जाऊन तू पॅन्ट शिवून देते तिथं सगळ्यांना.
नाही, ते शेवटच्या बारीला पार गेली की आणि जिल्हा तर याला जायची जी शेवटची फायनल असते का त्याला ठरली
हा, बरं असू दे आता काय.
ती जर.